नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 51व्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 475 ते 485 एकूण 11 नावं आहेत. धर्मगुप्धर्मकृद्धर्मी सदसत्क्षरमक्षरम अविज्ञाता सहस्रांशुर विधाता कृतलक्षणः. या श्लोकातली पहिली तिन्ही नावं संधियुक्त आहेत. धर्मगुप्त, धर्मकृत आणि धर्मी. पहिलं नाव धर्मगुप्त. धर्मगुप्त म्हणजे धर्माचं रक्षण करणारा. भगवंतांनी गीतेत सांगितलंच आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. व्यक्ती आणि समाज ही एक विश्वरचनेची व्यवस्था आहे. तो एक धर्म आहे आणि त्या धर्माचं परमात्मा रक्षण करत आहे, म्हणून हे विश्व आहे. दुसरं नाव धर्मकृत. धर्मकृत म्हणजे धर्माची स्थापना करणारा, धर्म निर्माण करणारा. तिसरं नाव धर्मी. धर्म धारण करणारा किंवा धर्माप्रमाणे आचरण करणारा, धार्मिक. हा धर्मी या नावाचा अर्थ. धर्मी, धर्मकृत आणि धर्मगुप्त या तीन नावातून वैयक्तिक, सामाजिक आणि वैश्विक असा संपूर्ण विचार व्यक्त झाला आहे. यानंतरची चारही नावं पण संधियुक्त आहेत. सत, असत, क्षरम आणि अक्षरम. चौथं नाव सत. सत म्हणजे सत्यस्वरूप. परमात्मा हा एकमेव सत्यस्वरूप आहे, म्हणून त्याचं नाव सत. पाचवं नाव असत. अविद्या किंवा माया यांनी युक्त. सत, असत दोन्ही विरुद्ध अर्थी नावं आहेत.
असत हे परिवर्तनशील असतं, तर सत हे अक्षय असतं. सहावं नाव क्षरम. सत असत नंतर क्षरम अक्षरम ही विरुद्धार्थी नामांची जोडी आहे. क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थः अक्षर उच्यते अशी गीतेत क्षर आणि अक्षर यांची व्याख्या केली आहे. नाहीसे होणाऱ्या विश्वात असणारा तो क्षर. सातवं नाव अक्षरम. जे क्षर नाही म्हणजे ज्याचा क्षय होत नाही ते अक्षर म्हणजे कूटस्थ. हा अक्षर परमात्मा कारण आहे, तर क्षरस्वरूप विश्व हे कार्य आहे. त्या अक्षर रूपालाच ब्रह्म असंही म्हटलं आहे. अक्षरम परमम ब्रह्म. आठवं नाव अविज्ञाता. ज्याला सहजतेने जाणून घेता येत नाही म्हणून तो अविज्ञाता. मूळ शब्द आहे अविज्ञातृ. स्वतःच्या ठिकाणी कर्तृत्व, भोक्तृत्व आणि संकल्प धारण करणारा जीव हा विज्ञातृ म्हणजे विज्ञाता आहे. तर त्याहून भिन्न किंवा त्यापेक्षा श्रेष्ठ असा परमात्मा अविज्ञाता म्हणून संबोधला आहे. नववं नाव सहस्रांशुः. सहस्ररश्मी सूर्य हे ज्याचं स्वरूप आहे तो सहस्रांशु. दहावं नाव विधाता. मूळ शब्द विधातृ. विश्वाला विशेष रूपानं धारण करणारा, सर्व भूतमात्रांना आश्रय देणारा, आधार देणारा असा विधाता या नावाचा अर्थ आहे. या श्लोकातलं शेवटचं 11वं नाव कृतलक्षण. कृतलक्षण म्हणजे ज्याने अनेक प्रकारची शास्त्र निर्माण केली आहेत किंवा ज्याने भूतमात्रांच्या ठिकाणी त्यांना वेगळेपणाने ओळखता येतील अशी लक्षणं निर्माण केली आहेत किंवा ज्याने स्वतःच्या ठिकाणी श्रीवत्सादी चिन्ह धारण केलेली आहेत. या भागात 51व्या श्लोकातल्या धर्मगुप्त, धर्मकृत, धर्मी, सत, असत, क्षर, अक्षर, अविज्ञाता, सहस्रांशु, विधाता आणि कृतलक्षण एकूण 11 नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.